बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी स्वतःची उन्नती साधावी, सुजाता कोरे. गावोगावी महिलांनी स्थापन केलेल्या बचत गटाच्या माध्यमातून महिलांनी विविध उद्योग व्यवसाय उभा करून स्वतःची उन्नती साधावी असे आवाहन प्रगती बचत गटाच्या अध्यक्षा सुजाता कोरे यांनी केलं. जागतिक महिला दिन व सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी याचं औचित्य साधून शेणगाव तालुका भुदरगड येथील प्रगती व स्वामिनी ग्रामसंघ शेणगाव यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. येथील महिला भवनात हा कार्यक्रम संपन्न झाला.
स्त्रियांच्या व्यथा वेदना आजच्या पुरुषप्रधान संस्कृतीने समजून तिला सन्मानाची वागणूक द्यावी असं आवाहन टाइम्स ऑफ भुदरगडच्या कार्यकारी संपादिका सविता यांनी केलं. यावेळी सी आर पी साधना कांबळे, वैशाली परीट आदींनी आपले विचार मांडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच दीप प्रज्वलन झालं, नंतर प्रतिमा पूजन करण्यात आलं. यावेळी दोन्ही ग्रामसंघ समूहाच्या प्रमुख पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्या वंदना सुतार, उज्ज्वला कुंभार, स्वामिनी ग्रामसंघाच्या अध्यक्षा सीमा पवार, महिला बचत गटाच्या अध्यक्षा सचिव अमृता सुतार, सविता नाईक, संगीता कांबळे, विद्या साळुंखे, सुप्रिया मोरे, राजश्री कांबळे, संगीता तेली, संगीता कुंभार, सारिका बुवा, शोभा आसबे, गीता कडव, सुमन खैरे, मंजुश्री वायचळ अशा असंख्य महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.